मम्मी हे हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये आपण आजची बोलबिंदास बोलमध्ये पोलखोल करणार आहोत. आपण
आम्ही म्हणलं बाबा ते बाळ तरी द्या आम्हाला, आणि तुम्ही तुम्ही म्हणतात तर मेलं, मग ते बाळ तरी द्या, आम्ही अंत्यविधी करू.
हो.
तर हे बाळ काही दिलेलं नाही. हे दवाखाना तस्करी आहे. आजपर्यंत यानं कित्येक बाळं इकले असेल अशी शंका आहे. काऊन का जर बाळ मेलं असतं तर आमच्या ताब्यात दिलं असतं ना. बाळ मेलेलंच नाही, बाळ जिवंत आहे आणि यांना कोणाला तरी इकलं आहे. त्याच्यामुळं पोलीस स्टेशनला ते गेलते, पोलीसवाल्यानं त्याची तक्रार घेतली नाही, काऊन का ते दवाखान्याचा दबदबा आहे पोलिसावर आणि पोलीस त्याचे न संकट आहे, त्याच्यामुळं दिलंच नाही. ते दवाखाना काय म्हणताय क क तुमचं बाळ मेलं, मग आमचं बाळ आम्हाला अंत्यविधीला तर द्या ना. अंत्यविधीला दिलं नाही, दाखवलं नाही, मग याचा अर्थ काय आहे का जिवंतच बाळ आहे ना, यायनं इकलं ना, आम्हाला का दाखवलं नाही?
किती महिने?
आता
तरी करून बाळ काढलं, त्याने काही बाळ आमच्याजवळ दिलं नाही.
बर
मी मी तर डायरेक्ट कोमात गेलेले होते तीन महिने.
बर.
मला सो- बोलता येत नव्हतं काही नव्हतं, मी ओळखत पण नव्हते कोण आहे म्हणून सनी.
बाळ
मग त्याच्यानंतर सर त्या तिसऱ्या दिवशी माझं बाळ काढण्याचा प्रयत्न केला. तीन दिवस मला ॲडमिट केलं बिना अन्न पाण्याचं आणि टाका पण त्याच्याकडून निघत नव्हता सर.
अच्छा.
त्यांनी त्या टाका त्याने दिलेला होता पण टाका त्याच्याकडून निघत नव्हता.
सावधान सावधान सावधान, मी अँड मम्मी हॉस्पिटलमध्ये उपचार घेणाऱ्या भगिनींनो सावधान. तुम्हाला मी अँड मम्मी हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, अक्षरशः धक्काच बसेल. तर मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आम्ही आता छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा परिसरामध्ये आलो आहे आणि माझ्या पाठीमागं बघताय मी अँड मम्मी हे हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये आपण आजची बोलबिंदास बोलमध्ये पोलखोल करणार आहोत. आपण बघता मी अँड मम्मी आहे आणि पुष्पा पानसरे नावाच्या महिलेने आमच्याकडे येऊन इथली व्यथा सांगितली. चौदा वर्षानंतर पोटात गर्भ धारणा राहिली, परंतु इथल्या डॉक्टरांनी जाणीवपूर्वक निष्काळजीपणा करून त्यांच्या बाळासोबत छेडछाड केली आणि त्यांना सांगितलं की बाळ मयत झालं. परंतु पीडित कुटुंबांनी आरोप केलेला आहे की आमचं बाळ मयत झालं नाही आणि सहा महिन्याचं बाळ मयत झालं तर आमच्या स्वाधीन अंत्यविधीसाठी का दिलं नाही, तर आमचं बाळ हे जे या ठिकाणाहून विक्री केल्या गेल्याचा आरोप खळबळजनक पीडित कुटुंबानं केलेला आहे आणि त्याबाबतचा व्हिडिओ देखील आणि त्याबाबतची प्रतिक्रिया देखील आमच्याकडे बोल बिंदास बोलकडे प्राप्त झालेली आहे. नातेवाईकांनी देखील स्पष्ट आरोप केलेला आहे की इथून बाळाची तस्करी केली जाते. म्हणजे हे मी अँड मम्मी हे जे रुग्णालय आहे तस्करीचं केंद्र बनलंय का असं म्हणायला वाव निर्माण झालेली आहे. पीडित कुटुंब हे संबंधित पोलीस स्टेशनला जातात, पोलीस तिथे तक्रार नोंदवून घेत नाही आहे. म्हणजे पोलीस आणि या हॉस्पिटलचं साटलोटं आहे का? पोलीस आयुक्त आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या गंभीर विषयावरती खंबीर होऊन भूमिका घेणार का? जिल्हा इथले शहराचे जे महानगरपालिकेचे पारस मंडलेचा म्हणून आरोग्य अधिकारी आहेत त्यांच्याकडे देखील वारंवार तक्रारी दिल्या. सुरुवातीला जो अहवाल सादर केला त्याच्यामध्ये सात त्रुट्या निदर्शनास आणून दिल्या, परंतु नंतर असं काय चक्र फिरलं पारस मंडलेचांचं, पुन्हा एकदा चौकशी केली आणि त्या चौकशीमध्ये या रुग्णालयाचा कुठेही दोष नसल्याचं वास्तव पारस मंडलेचा यांनी दिलेलं आहे. म्हणजे पारस मंडलेचा यांना देखील आर्थिक देवाणघेवाण केल्या गेल्याचा आरोप देखील पीडित कुटुंबाने केला गेला आहे. माझ्या पाठीमागं बघताय रुग्णांनो, आपण या मम्मी अँड हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी येत असाल तर खातर जमा करा, वस्तुस्थिती पहा. आम्ही आरोप करत नाहीये, हा आरोप पीडित कुटुंबाने केलाय की त्यांचं सहा महिन्याचं बाळ विक्री या मम्मी अँड हॉस्पिटलकडून केल्या गेल्याचा आरोप केलाय. त्यांना त्यांचं बाळ स्वाधीन केलं नाहीये, त्यांचं बाळ त्यांना दाखवण्यात आलं नाहीये. ज्यावेळेस सोनोग्राफी केली त्यांनी, या सोनोग्राफीमध्ये रिपोर्ट आहे की एक दिवस अगोदर जी सोनोग्राफी केली त्यावेळेस बाळाची तब्येत एकदम छान आहे, ठणठणीत आहे, तसं सोनोग्राफीचे रिपोर्ट तरी रिपोर्ट देण्यात आले. आणि नंतर इथं बघता ही सोनोग्राफी आहे, me and mummy hospital and sonography centre आहे. या ठिकाणी सोनोग्राफी केली आणि सोनोग्राफीमध्ये स्पष्ट सांगण्यात आलं की बाळ एकदम चांगले आहे, बाळाची तब्येत चांगली आहे, बाळाच्या आईला धोका नाही आहे. परंतु लगेच काय अशी घटना घडली की बाळाची तब्येत खालावली, मम्मीची तब्येत खालावली आणि याचा परिणाम म्हणून आईचं बाळ दगावलं असं सांगण्यात आलं. परंतु दगावल्यानंतर अंत्यविधीसाठी त्या आई त्या परिवाराने पीडित कुटुंब म्हणजे पती असतील, त्यांचे नातेवाईक असतील, बाळाला आमच्या स्वाधीन करा, आम्हाला बाळाचा अंत्यविधी करायचा आहे अशी मागणी केली. परंतु रुग्णालयाने त्या बाळाला त्यांच्या स्वाधीन न करता बाळाला परस्पर काय केलंय हे कोडं मात्र आज देखील प्रत्येकांना पडलेलं आहे. आणि त्या आईला आपलं बाळ मय मयत झालं असं सांगण्यात आलं, ती आईच्या डोक्यावर परिणाम झाला. तीन महिने कोमामध्ये ती पीडित पुष्पा पानसरे नावाची ताई तीन महिने कोमात होती. चौदा वर्षानंतर तिच्या घरी पाळणा हलणार होता आणि मांडीवरती बाळ येणार होतं आणि त्या ताईनं, पुष्पा नावाच्या ताईनं सावकाराकडनं कर्ज काढून मी अँड मम्मी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले, लाखो रुपये खर्च केला, परंतु बाळ मांडीवर खेळल्या गेलं नाही, घरात पाळणा हलला नाही. मात्र दुःखांच्या सावटामध्ये, दुःखाच्या डोंगरामध्ये त्या ताईला आजही जीवन व्यतीत करावं लागतंय. स्वतःचं घर बांधलेलं गहाण ठेवल्या गेलं आहे सावकाराकडे. अशा परिस्थितीमध्ये लाखो रुपये खर्च होत असतील आणि तुम्ही म्हणता अजित पवार लाडक्या बहिणीचं हे सरकार आहे, उपमुख्यमंत्री शिंदे म्हणतात हे लाडक्या बहिणीचं सरकार आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात हे लाडक्या बहिणीचं सरकार आहे, परंतु लाडक्या बहिणीची लेकरं सुरक्षित नसतील, तुमचे भाचे सुरक्षित नसतील, लाडक्या बहिणी सुरक्षित नसतील, लाडक्या बहिणीला सर्रासपणे लुटल्या जात असेल मी अँड मम्मीच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि तुमचं पोलीस प्रशासन, आरोग्य यंत्रणा मौन धारण करत असेल आणि चुकीचं काम करणाऱ्या हॉस्पिटलला अभय देत असेल तर कुठंतरी पाणी मुरतंय. याबाबत बोलबिंदास बोलच्या माध्यमातून आपण पोलखोल करतोय. मी अँड मम्मीच्या संदर्भामध्ये वास्तव काय आहे चौकशी आणि ती लक्षात येणार आहे. आम्ही आरोप करत नाही आहे, पीडित कुटुंबाने आरोप केला की इथनं बाळाची तस्करी केली जाते, तर याचा लेखाजोखा, याची समिती गठीत करून या हॉस्पिटलची पूर्ण चौकशी करणार आहे का सरकार आणि आरोग्य यंत्रणा करणार आहे का? इथलं पोलीस प्रशासन यज्ञा बाळासारखी आणखीन काही अशा निरपराध बाळांना जन्माला येण्या अगोदरच मरणाच्या दारात तुम्ही टाकणार आहात का? नंतर मेणबत्ती घेऊन निषेध व्यक्त केल्यापेक्षा जिवंतपणे अनेक बाळांचे प्राण वाचवण्यासाठी कुठली समिती पुढे येणार आहे का? देवेंद्र फडणवीस यांची गृहशाखा पुढे येणार आहे का? इथले पोलीस आयुक्त प्रवीण पवार इथं येऊन पाहणी करणार आहेत का? पीडित कुटुंबाची भेट घेणार आहेत का? ज्या ताईच्या डोक्यावरती परिणाम एवढा गंभीर झालेला आहे, अक्षरशः त्यांचं जे पै पै करून जमवलेलं घर होतं ते सावकाराच्या घशात जात आहे. त्यांनी सावकाराकडून काढलेले पैसे लोक तगादा लावताय आणि हे तगादा लावण्याचं कारण म्हणजे एक तर बाळ राहिलेलं नाही आहे, मानसिक त्रासही झाला आणि या हॉस्पिटलमुळे झालेला आहे. हॉस्पिटलने देखील त्या परिवाराची भेट घेतलेली नाही आहे, त्या परिवारांचं समाधानकारक कुठलं उत्तर दिलेलं नाही आहे, त्यांचं बाळ स्वाधीन केलं नाही आहे. बाळाची इथं नोंद आहे का मृत्यूची ते देखील पाहणं गरजेचं आहे. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून भाग दोन मध्ये अनेक आमच्याकडे आणखीन पुरावा आलेला आहे, ते देखील आपण मी आणि मम्मीच्या संदर्भामध्ये पुढे आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय काय घटना घडलेल्या, अनेक घटना पुढे याव्यात आणि कुणाकडे असा अन्याय प्रकार झाला असेल मी आणि मम्मी हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये तर आमच्या दूरध्वनी क्रमांक बोल बिंदास बोलच्या सत्त्याण्णव सदुसष्ट त्रेपन्न अठ्ठावन्न एकोणीस सत्त्याण्णव सदुसष्ट त्रेपन्न अठ्ठावन्न एकोणीस या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. तुमच्या संदर्भामध्ये देखील असाच अन्याय जर झाला असेल, तुमच्या बाबतीत जरी असाच घटना घडलेल्या असतील, तुम्हाला देखील मी अँड मम्मी हॉस्पिटलनं अशा पद्धतीनं लुटून तुमच्यावर अन्याय केला असेल तर निश्चितपणे बिंदासपणे आमच्याशी संपर्क साधा. बिंदासपणे आम्ही तुमच्या बाजू मांडू आणि सरकारच्या आणि शासनाच्या लक्षात आणून देऊ. पीडित भगिनी पुष्पा पानसरे आणि त्यांचे नातेवाईक या पीडित कुटुंबांनी मी अँड मम्मीच्या संदर्भामध्ये काय आरोप केलेले आहे, काय वास्तव दाखवले आहे, या प्रतिक्रिया आपण पाहूयात. नेमक्या काय? आपण नाव काय?
पुष्पा रामेश्वर पानसरे,
बर, आपण राहता कुठे?
चिकलठाणा शिंदीबन.
बर, तुमच्यासोबत जी घटना घडली आहे त्या घटनेची संलग्न आपल्याला काय सांगायचं आहे?
म्हणजे मला बाळ राहत नव्हतं चौदा वर्षापासून.
हां,
मग असं ऐकण्यात आलं की मी आणि मम्मी हॉस्पिटल खूप छान आहे, ते तिथं म्हणजे गॅरंटी म्हणजे बाळ होतंच.
बर
मग आम्ही तिथे गेलो, तिथं आम्ही आमची फाईल जुनी फाईल दाखवली.
बर
ते म्हणे तुम्हाला काहीच म्हणजे दुसरं काहीच नाही म्हणे, सगळं व्यवस्थित होईल, तुम्हाला बाळ राहू शकतं म्हणे शंभर टक्के, पण तुम्हाला I एफच ट्रीटमेंट करावं लागेल म्हणे, साधे ट्रीटमेंटनं काही होणार नाही, मिसकॅरेज होऊ शकतं असं म्हटले होते सर.
बर, किती खर्च एकूण सांगितण्यात आला आणि किती खर्च केला तुम्ही?
मग आम्ही म्हणलं सर I एफला खर्च किती घेईन? ते म्हणे बाळ होईपर्यंत तुम्हाला आठ नऊ लाख रुपये तरी खर्च येईल म्हणे, पण आ ट्रीटमेंट सुरुवात करता करता तुम्हाला एक दीड लाख रुपये लागेल सुरुवातीला.
बर, हां हां, बर
तर म्हणलं ठीक आहे सर, म्हणलं चौदा वर्षानंतर आम्हाला होतं आहे बा, तर आम्ही खर्च करायला तयार आहे.
बर,
पण मग आता आम्ही गरीब परिस्थितीतील माणसं आहे सर. मग ट्रीटमेंट घेतली तर मग दोन एक महिन्यानंतर त्यांनी मग आमच्याकडून समजा मग ट्रीटमेंट चालू केली. ट्रीटमेंट चालू केली तर
किती महिने ट्रीटमेंट चालली?
चार महिने ट्रीटमेंट चालू केली त्यांनी, चार महिने आधी ट्रीटमेंट घेतली.
बर
पाचव्या महिन्यामध्ये मग ते म्हणे आपल्याला गर्भ काढावं लागतील, म्हणजे आधी त्यांनी गर्भ तयार केले, गर्भ काढले.
बर, हां
नंतर मग म्हणे आता हे गर्भ सोडावं लागेल.
हां,
मग दीड महिन्यानंतर त्यांनी मला गर्भ सोडले.
बर,
गर्भ सोडल्यानंतर मग माझं पॉझिटिव्ह आलेलं आहे.
बरं, हां.
पॉझिटिव्ह आलं तर म्हटलं मग आता प्रेग्नेंट राहिले म्हटलं मी आता.
हो, हां, हां.
मग ते म्हणे बेड गिल्डस सगळं काही घ्या म्हणे, व्यवस्थित गोळ्या गिळ्या घ्या.
हं, हं.
पण मग दीड महिने एकदम चांगलं वाटलं. तिसऱ्या महिन्यामध्ये मग त्यांनी टाका द्यायला सांगितला.
बरं, हां.
टाका द्यायला सांगितलं तर मग टाका द्यायच्या टायमाला आमच्याजवळ फक्त पन्नास हजार रुपये होते सर.
बरं.
मग आम्हाला साठ हजार पाहिजे होते ना, तर दहा हजार रुपयाची आम्हाला कमी पडली होती.
हं. हं, हं.
तर मग त्याला म्हणलं सर दोन चार दिवसांनी आमची पेमेंट होईल, तर चार दोन चार दिवसांनी आम्ही दहा हजार रुपये देतो म्हणलं, टाका देऊन द्या म्हणलं वेळेवर.
हां, बरं, बरं.
तर त्याने सर टाका दिला नाही वेळेवर, त्याने आम्हाला दोनदा वापस केलं घरी दहा हजार दहा हजारासाठी.
बरं. बरं.
आणि सुरुवातीला काय बोलले होते की की म्हणे आम्ही तुमच्या टप्प्याटप्प्याने फीस घेऊ.
हां, हां. बरं.
मग आम्ही असं मग घरी आलो सर, दोनदा चक्रा माणसांनी घरी आलो. एका माझं आम्ही व्याजानं पैसे काढले वीस रुपये शेकड्याचे, आणि तिथे दुसऱ्या दिवशी गेलो टाका दिला त्यांनी.
बरं. बरं.
त्या पण त्यांनी असे म्हणजे म्हटलेच नाही ते की.
मग त्याच्यानंतर काय? अ, बरं.
त्याच्यानंतर मग मला चौथा महिना संपला, पाचवा पण संपला आणि सहावा लागला.
हां. हां.
सहावा लागल्यानंतर मग माझ्या अंगावर जायला लागलं घरी, म्हणजे सगळं सगळं खुश असतानाच गोळ्या व्यवस्थित चालू होत्या, सगळं व्यवस्थित चालू होतं.
बरं. बरं, हां. बरं, हां. हां.
मग अंगावर जायला लागलं तर मग आमच्या घरच्याला म्हटले, मी म्हटलं असं असं होऊ लागलं. सरांना फोन केला, सर मग काही घाबरू नका म्हणे, आमच्या ट्रीटमेंट असं होतच राहतं म्हणे सहा महिन्यापर्यंत.
बरं. बरं. हां, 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 हां.
मग ते म्हणे तो बी इथे या म्हणे. मग आम्ही हॉस्पिटलला गेलो.
हां, हां. हां.
हॉस्पिटलला गेलो तर मग एका सिस्टरनी चेक केलं मला. मग सिस्टर म्हणे काही घाबरू नका म्हणे, असं होत राहतं म्हणे ट्रीटमेंटनं, बाळ व्यवस्थित आहे म्हणे, सोनोग्राफी केली तर बाळ व्यवस्थित म्हणे, काही घाबरू नका म्हणे. मग मग ॲडमिट करून घेतलं. मग सर सर हा चांगलं होतं.
सहा महिन्यानंतर सोनोग्राफी केली? बरं. तेव्हा बाळ चांगलं होतं? बरं.
आणि मग
शेवटच्या ज्यावेळेस तुम्हाला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं त्यावेळेस तुम्ही सोनोग्राफी केली. कधी तुम्हाला शेवटचं त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं?
शेवटचं म्हणजे आम्ही ना सर चोवीस तारखेला सोनोग्राफी केली माझी पाचव्या महिन्यातली चोवीस तारखेला.
सहाव्या पाचव्या महिन्यात. हां, हां.
मग चोवीस तारखेला सोनोग्राफी केली म्हणजे बाळ व्यवस्थित आहे म्हणे.
बरं.
पण घरी आल्यानंतर चौथ्या दिवशी असं झालं मला अंगावरती जायला लागलं ना.
बरं, हां.
मग मी चौथ्या दिवशी अंगावर जायला लागलं तर मग परत गेलं तर ते म्हणे घाबरू नका म्हणे, असं होत राहतं म्हणे आमच्या ट्रीटमेंटनं, असं म्हणजे अंगावरती अंगावरती जातच म्हणे प सहा महिन्यापर्यंत आत जातो म्हणे, एखाद्या दिवस काही होत नाही म्हणे.
हं. हां, हां. हां, हां.
मग गेलो तर मग ते म्हणे बरं होऊन जाईल म्हणे. पण सरांनी बघितलं नाही ना मग सोनोग्राफी दुसऱ्या स त्यांच्या असिस्टंटनं सोनोग्राफी केली ना, ते म्हणे बाळ व्यवस्थित आहे.
हां, हां. हं, हं.
आणि मग दिवसभर मग ॲडमिट करून घेतलं.
बरं.
आणि चार वाजता सर आले सर राऊंडला, तेव्हा सरांनी परत सोनोग्राफी केली.
हां, हां.
तर सर म्हणे आपल्याला बाळ काढावंच लागतं म्हणे.
हां, हां. अच्छा.
मग काय लागतं, मग घरचे ड्युटीला होते, मग घरच्याला बोलून घेतलं.
बरं.
मग घरच्याला सांगितलं की आपल्याला बाळ काढावंच लागतं म्हणे.
हां, हां.
मग माझं म्हणणं आहे की मग सक मग ऐका माझं म्हणणं आहे, मग सकाळी तर मग सो नाही नाही ना सकाळी समजा ते म्हटले त्यांना अकरा वाजता की बाळ चांगलं आहे.
काय कारण होतं बाळ काढण्याचं? सिझर सांगितलं होतं का? हां.
मग माझं म्हणणं आहे मग चार वाजता तुम्ही का सांगू राहिले, आम्ही चार पाच घंट्यामध्ये आम्ही काहीतरी केलं असतं ना, किंवा काही पोझिशन देऊन आम्ही बाळवरती सरकवलं असतं.
हां. हां. बरोबर. हं.
कारण सर मला त्याने टाका पण दिला होता.
हं, हं.
मग त्याच्यानंतर सर त्याने तिसऱ्या दिवशी माझा बाळ काढण्याचा प्रयत्न केला. तीन दिवस मला ॲडमिट केलं बिना अन्न पाण्याचं, आणि टाका पण त्याच्याकडून निघत नव्हता सर.
हं, हं. अच्छा.
त्यांनी त्या टाका त्याने दिलेला होता पण टाका त्याच्याकडून निघत नव्हता.
बरं. हां.
तीन दिवस त्यांनी मला असं घाय घाय रात्रंदिवस नुसतं बिगर पायाची होती मी.
हां. अच्छा.
पण शेवटी त्यांना नॉर्मल डिलिव्हरी करून बाळ काढलं.
हां.
त्याने काही बाळ आमच्याजवळ दिलं नाही.
बरं.
मी मी तर डायरेक्ट कोमात गेलेले होते तीन महिने.
बरं.
मला बोलता येत नव्हतं काही, मी ओळखत पण नव्हते कोण आहे म्हणून सनी.
बाळ अ, म्हणजे तुमच्याकडे दिलं नाही?
दिलंच नाही माझ्याकडे त्यांनी बा.
तुम्ही जे अ,
मला त्यांनी दाखवलं पण नाही. तरी माझे नातेवाईक म्हणे की आमच्या मुलीला बाळ दाखव म्हणे, आमची मुलगी कोमात जाईल म्हणे.
हां.
तरी त्याने मला बाळ दाखवलंच नाही.
हं, हं. चौदा वर्षानंतर बाळ झालं.
चौदा वर्षानंतर मला बाळ झालं तिथं तिथं दाखवलंच नाही त्यांनी मला बाळ, काहीच नाही.
आणि बाळ दाखवलं नाही अंतविधीसाठी? बाळ जिवंत?
जिवंत होतं ना सर. मग मग त्या दिवशी सोनोग्राफी सोनोग्राफी केली त्यादिवशी म्हणे बाळ व्यवस्थित आहे म्हणे, काही घाबरू नका म्हणे.
अच्छा. हां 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 मग बाळ गेलं कुठं?
बा मग आम्हाला माहीत नाही ना, घरच्याला विचारते तर घरचे मला बोलते, पण मग मी सुधीत नव्हते ना सर, कोमात गेलेली होती मी तीन महिने.
हां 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 तीन महिने म्हणजे काही नव्हतं माहिती.
हां काही म्हणजे मी मला कळत नव्हतं ना, आता कोण आलं आमच्या घरी म्हणून सनी बघायला
बरं. मी आणि मम अँड मम्मी हॉस्पिटलच्याबद्दल काय म्हणणं आहे मग तुमचं, असं तुमच्या बाळासोबत केलं?
हॉस्पिटल. माझं म्हणणं आहे गेल्याबरोबर सरांनी केअर घे करायची. हां त्या दिवशी काही सर आले असते ना, सकाळी सकाळी माझी सोनोग्राफी केली तर तर सरांनी सांगितलं असतं ना.
हां. मी अँड मम्मी हॉस्पिटलमध्ये तुम्हाला एकूण खर्च किती आला आतापर्यंत?
अडीच तीन लाख रुपये आलेले सर.
अडीच तीन लाख आलं.
हा
बरं. आणि मी अँड मम्मी हॉस्पिटलबद्दल तुमचं मत काय आहे?
माझं मत आहे की असं काही म्हणजे अंगावरती काही म्हणजे एखाद्या लेडीच्या अंगावरती जर जायला लागलं तर त्यांनी पटकन स्वतः बघायचं ना. त्या ॲक्सिडेंटला म्हणताय तुम्ही बघा, तुम्ही सोनोग्राफी करा, ते पहिली गोष्ट ते सर वेळ देत नाही बघायला.
हां हां बरं.
स्वतः पेशंटला ते माझं म्हणणे ते त्यांनी स्वतः पेशंटला बघायला पाहिजे ना.
अंत्यविधीसाठी तुमच्या बाळाला तुमच्याकडे का स्वाधीन नाही केलं?
ते मला माहीतच नाही सर, मी मी डायरेक्ट कोमात गेलेले होते ना, मला सुद्धा मला सुद्धाच नव्हती घरी कधी आणलं ते मला माहीत नव्हतं ना.
हां बरं. नाही ते वाक्यच बोला. या ताईच्या प्रतिक्रियेनंतर तुमच्या कोण लागतात ताई?
ती माझी भाशी लागती.
बरं.
मी एस पी मगरे व हे जे ॲडमिट झालते हे ते मला नाही. नंतर त्या माझी भाची ते कोमात गेल्यानंतर मग त्याचे घरचे भाचा आला का बाबा असं असं प्रकरण झालं. मग मी आम्ही पोल आपले दवाखान्यात गेलो तिथं मम्मी आणि मम्मी कर तिथं विचारलं का बाबा असं काय झालं, तुम्ही तर सांगितलं होतं का शंभर टक्के तुमचं बाळ तुमच्या मांडीवर खेळन. मग नंतर मग तुम्ही सोनी फकरी केली आणि म्हणले का बाबा चांगली व्यवस्थित आहे. नंतर चार वाजता म्हणते का बाबा असं झालं. नंतर मग बाळ आम्ही म्हणलं बाबा ते बाळ तरी द्या आम्हाला, आणि तुम्ही तुम्ही म्हणतात तर मेलं, मग ते बाळ तरी द्या आम्ही आणते ते करू.
हो.
तर हे बाळ काही दिलेलं नाही. हे दवाखाना तस्करी आहे. आजपर्यंत यानं कित्येक बाळ इकले असेल अशी शंका आहे. काऊन का जर बाळ मेलं असतं तर आमच्या ताब्यात दिलं असतं ना. बाळ मेलेलंच नाही, बाळ जिवंत आहे आणि यांना कोणाला तरी इकलं आहे. त्याच्यामुळं पोलीस स्टेशनला ते गेलते, पोलीसवाल्यानं त्याची तक्रार घेतली नाही. काऊन का ते दवाखान्याचा दबदबा आहे पोलिसावर आणि पोलीस त्याचे न संकट आहे, त्याच्यामुळं दिलंच नाही. त्याच्यानंतर मग माझ्याकडे आले, मी बी गेलो तिथं, तरी त्यानं केली नाही. नंतर मी महानगरपालिकाचे पा पारस म्हणून आहे अधिकारी, त्याच्याकडे गेलो, मंटेले चोर का पार त्याच्याकडे गेलो, त्याच्याकडे चक्रा मारल्या, त्याच्याकडे चक्रा मारल्या तर त्यानं म्हणे मी नोटीस धाडली, आमकं केलं.
म्हटल्याच्या
त्यानं दोन तीन महिने घातले. नंतर आम्हाला त्यानं तुरटी दिल्या का याच्यात सात तुरटी आहे आणि सात तुरटी आहे, सात दिवसात आम्ही त्याला अहवाल मागितलेला आहे. अहवाल मागितल्यानंतर आम्ही परत त्याच्याकडे गेलो, सर तुम्ही काय कारवाई केली? तर त्यानं सांगितलं का व्यवस्थित आहे, पहिले सात तुरटं देतात आणि नंतर आम्हाला म्हणतात नॉर्मल आहे, काहीच त्याच्याकडे नाही आहे. याचा अर्थ आहे ते मंडले पारचोर यानं त्या दवाखान्याकडून पैसे घातलेले आहे आणि रिपोर्ट दुसरा खोटा दिला आहे. पहिला एक रिपोर्ट देतात आणि दुसरा एक रिपोर्ट देतात.
तर माझं विनंती संपादक साहेब की तुम्ही त्याला विचारा का पहिला रिपोर्ट खरा आहे का दुसरा रिपोर्ट खरा आहे. आणि ह्या मम्मी अँड मम्मी दवाखान्यावर आहे ना कडक कारवाई करण्यात यावी, काहून का हे चोर आहे, हे बाळाला विकतात आहे, असे प्रकार भरपूर आहे. दोन तीन जण प्रकार झालेले आहे, पण ते बी माझ्याकडे येणार आहे. म्हणून तुम्हाला विनंती का तुम्ही यायला न्याय देण्यात यावे.
बाळाची तस्करी खूप मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. तुम्हाला असं वाटत नाही खरंच तस्करी?
हा. नाही नाही नाही, जे सत्य सत्याला लपायचं काम नाही ना, सत्य आहे ते सांगू राहिलो ना आपण, आरोप नाही ना. हे दवाखाना काय म्हणताय क क तुमचं बाळ मेलं, मग आमचं बाळ आम्हाला अंत्यविधीला तर द्या ना, अंत्यविधीला दिलं नाही, दाखवलं नाही, मग याचा अर्थ काय आहे का जिवंतच बाळ आहे ना, याय ना इकलं ना, आम्हाला का दाखवलं नाही?
हं.
आता आमचे ते सहा महिन्याचं, हा पाच ते सहा, आणि भाषी कोणाला जायला होती, भाषी कोणाला ओळखीतच नव्हती ना, कोण आलं काय आलं, त्याच्यामुळे ती विचारू शकत नव्हती ना.
किती महिन्याचं बाळ होतं? सहा महिने. हां हां.
मग आता याच्या घरच्याला घेऊन मी तिथं दवाखान्यात गेलो तर ते शिंदे डॉक्टर काय म्हणतो पोलीस स्टेशनला जा. म्हणलं ते सांगू नका ना कुठं जा काय, आम्ही पोलीस स्टेशनला गेले तर ते तक्रार घ्यायला तयार नाही. मग बाकीचे उद्योग बाबावर उप हे कार्यालय याचं उप हा उप आरोग्याचं तिथं गेलो, तिकडं गेलो, असं हा तीन चार महिने त्या ना घुमिलो.
आरोग्य.
आणि हे पारस महानगरपालिकाचा मंटोल चोले आहे का तो लय हरामी आहे, त्यानंच पैसे खाऊन हे सगळं दडपण केलेलं आहे.
हं.
त्याच्यानंतर आता आम्ही तुमच्याकडे आलो आहे, आम्हाला आशा आहे का तुम्ही रोखठोक आहे, आतापर्यंत तुम्ही लोकांना न्याय दिलेला आहे, आम्हाला बी न्याय देतील, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे.